नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या.
माझं नाव लहू सुखदेव काळे.
राहणार?
बाभुळगाव.
तालुका, जिल्हा?
भोकरदन, जिल्हा जालना.
जिल्हा जालना. हे बाबुळगाव येथील काळे साहेब आहेत. आज आमच्या SRT शेतीला त्यांनी भेट दिलेली आहे. आता त्यांनी या ठिकाणी आपला तुरीचा आणि सोयाबीनचा प्लॉट या ठिकाणी बघितलेला आहे, तसेच मक्काचा पण प्लॉट बघितलेला आहे. तर आपण त्यांना विचारू की आपल्या या SRT शेती कशी वाटली त्यांना. दादा, काय तुम्हाला या आमची जी SRT शेती आहे, बिना नागरा शेती, तर कशी वाटते? माल कसा वाटतो तुम्हाला?
हो, एकदम भारी माल लागलाय आणि याला फुलं पाते बघा, याला शेंगा पहा किती लागल्यात तर. आणि हे कमीत कमी 2.5 ते 3 फुटाची याच्यावाली हाईट झालेली आहे. आणि पुन्हा त्याच्यामध्ये पुन्हा आंतरपीक त्यांना तूर घेतली आणि तुरीचं पण पीक पहा किती जोरदार आहे. आणि पलीकडून मक्का आहे, मक्कामध्ये त्यांना आंतर पीक म्हणून पुन्हा तुरीचा बिन एक त्यानं सॅम्पल म्हणून पीक घेतलं. हे बघा तुरीचं आणि ही बघा मक्का पहा. आणि मक्काचं हे बघा कणीस कसं भरलेलं आहे गच आणि बगर नागाटीचे, बगर कोळपे पाणी मारण्याची त्यांनी ही शेती त्यांनी केली.
आता आपण म्हणतो की दरवर्षी नांगरणी करायला पाहिजेत, रोटॅटर करायला पाहिजेत, आहे का नाही?
हो,
तर लोकांचा अतिरिक्त खर्च होऊ लागला आणि आपण गेल्या 3 वर्षापासून या ठिकाणी कोणतीच आंतरमशागत नाही, नागाटीनी, रोटॅटर नाही, तरी पण माल कसा वाटला तुम्हाला?
आम्हाला एकच नंबर माल वाटला तुम्हाला आणि सोयाबीनचं पीक तुमच्यावाला एकच नंबर वाटलं बा. आणि त्याच्यामध्ये तुम्ही दुसरी गोष्ट सांगायची म्हणलं की तुमच्यावाली तूर, त्याच्यामध्ये तुम्ही तुरीचं पीक एकच नंबर घेतलं आहे.
ते
आणि तूर बघा किती फार सुंदर आहे आणि सुंदर प्रकारे त्यांनी शेती करणं लावली आणि तुरीचं पीक बिन एकदम जोरावर आहे. आणि शेंगा म्हणजे हे बघा बुडापर्यंत तर शेंड्यापर्यंत शेंगा आहे. ही कोणती जात आहे दादा?
ही आपण निवड पद्धतीने तयार केलेली जात आहे. ही काही एखाद्या कंपनीची जात नाही, काही नाही, काही नाही. हे आपण जे लागवड करतो ना शेतामध्ये, त्यात जे काही चांगले चांगले झाडं निघतात त्या झाडापासून आपण हे बियाणं तयार केलेलं आहे.
हो का? हम्म, हम्म.
आणि त्याचे आता तुम्ही आता इथं प्रत्यक्ष बघता, एका एका झाडाला हे बघा, आता हे एकच झाड आहे, आहे का नाही?
हो, बघितलं. हां हां,
आता या झाडाला तुम्ही बघा किती ब्रँचेस आहे, आहे का नाही?
भरपूर ब्रँचेस आहे,
आणि शेंगांची संख्या बी बघा तुम्ही, आणि टोका लोक आहे का नाही, हे बघू शकता.
टोकापर्यंत आहे आणि शेंड्यापर्यंत आहे. हे बघा शेंडा बिन कसा फोडलेला आहे आणि शेंड्यापर्यंत यांच्या पिकाला शेंगा लागलेल्या आहे.
तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता दादा?
शेतकऱ्यांना आमच्यावाला एकच सांगणं आहे की यांच्यासारखी शेती करून बघा आणि उत्पन्न जे कमी होईल तर ते जादा वाढवा कमीत कमी खर्चामध्ये.
कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घ्या.
हां.
ज्या शेतकऱ्यांना SRT शेती करायची असेल अशा शेतकऱ्यांनी माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8007155044 या नंबरवर संपर्क साधावा ही नम्र विनंती.